डोणगाव येथे mahadev भोले शंकराचा रुद्रसुक्त अभिषेक व सामूहिक पूजा संपन्न. माजी राज्यमंत्री सुबोध सावजी यांनी केली बळीराजासाठी प्रार्थना. श्रावण सोमवारनिमित्त काल दुपारी एक ते चारच्या दरम्यान बळीराजाची इडापिडा टाळण्यासाठी तसेच बळीराजा कर्जमुक्त होऊन उत्पन्नास चांगला भाव मिळो, बळीराजाच्या कुटुंबात लवकरात लवकर मुलांचे लग्नकार्य होत तसेच बळीराजाला सुखाचे दिवस येऊ दे हे साकडे घालण्यासाठी माजी राज्यमंत्री सुबोध सावजी यांनी भगवान mahadev भोले शंकराचा तालुक्यातील एकशे अकरा जोडप्यांचा रुद्रसुक्त अभिषेक व सामूहिक महापूजा आयोजित केली होती. भव्य अशा या भोले शंकराच्या रुद्रसुक्त अभिषेक व सामूहिक पूजा एकशे अकरा संपन्न झाली व भगवान mahadev भोले शंकराला बळीराजाच्या सुखासाठी प्रार्थना करण्यात आली. यावेळी विविध क्षेत्रातील मान्यवर मंडळी, परिसरातील भाविक भक्त, माता भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. रुद्र महाभिषेकानंतर माजी राज्यमंत्री सुभाष सावजी यांनी अभिषेकासाठी बसलेल्या जोडप्यांना वस्त्रदान केले व त्यानंतर महाप्रसादाने या कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. भव्य असा हा महारुद्र अभिषेक पार पाडण्यासाठी गावातील समस्त नागरिक, शैलेश सावजी मित्रमंडळ, सायली सावजी माजी सभापती जिल्हा परिषद बुलढाणा व आदींनी परिश्रम घेतले. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी शीलवंत इंगळे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.